धडा घेऊया आपण वाचनाचे वेड. लेखिका आहेत आशा पाटील. लेखिका आहेत आशा पाटील. हे तुमचं इंग्रजीवाल्यांचं पुस्तक आहे, मराठी सुलभ भारती, इयत्ता 7वी. आशा पाटील यांचा जन्म आहे 1976 सालचा. या प्रसिद्ध लेखिका आहेत. आठवणींचा पाऊस, बिल्वदल हे त्यांचे काव्यसंग्रह आहेत. अमृतफळ, आत्मनाद, बंटीची फजिती, शूरवीर पाखरं, शेवंताबाई हे त्यांचे प्रसिद्ध कथासंग्रह आहेत. हा जो धडा आहे वाचनाचे वेड, या धड्यामध्ये सोनालीने अवांतर वाचन करावे यासाठी तिच्या आईने एक युक्ती केली होती, ती सफल कशी झाली याचं वर्णन केलेलं आहे. बघा, तुमचं वाचन जे पाहिजे ते कसं पाहिजे? अवांतर वाचन पाहिजे. तुम्ही वाचन केलं पाहिजे, लक्षात घ्या. तुम्हाला प्रत्येक शिक्षक ते सांगतो की बाळांनो, रिडिंग करा, वाचन करा. आणि तुम्ही मुलं जेवढं मोजकं तेवढंच तुम्ही वाचता आणि इतर गोष्टीकडे वाचण्याकडे लक्ष देत नाही. तर असं न करता तुमचं जे वाचन पाहिजे ते अवांतर पाहिजे. आजकाल काय झालं बघा की आजकाल जे तुम्ही मुलं आहात त्या आजकालच्या तुमच्यासारख्या मुलांना वाचन म्हणजे कंटाळवाणी गोष्ट वाटते. काय वाटते? कंटाळवाणी गोष्ट. काय वाचन करायचं हा तुमच्यापैकी बऱ्याच मुलांना पडलेला प्रश्न आहे. काय वाचन करायचं आणि का करायचं? कारण का तुमच्याकडे टीव्ही आहे, तुमच्याकडे व्हिडिओ गेम्स आहे, कम्प्युटर आहे आणि आता या कोरोनामुळे तर प्रत्येकाच्या हातात मोबाईल आलेला आहे. यामुळे झालं काय की या सर्वांशी तुमची मैत्री पक्की झालेली आहे. खरे तर सोनालीला सुद्धा पाठ्यपुस्तकांव्यतिरिक्त इतर पुस्तक वाचनाची बिलकुल आवड नाही. तुम्ही पाठ्यपुस्तक तर तुम्ही वाचताच किंवा ते वाचावं लागतं जेणेकरून तुम्हाला ते मुद्दा म्हणतात ना, जस्ट मिनिट. तर या सर्व गोष्टीमुळे काय झालेलं आहे की तिला सुद्धा तुमच्यासारखं पाठ्यपुस्तक जी टेक्स्टबुक तुमची असतात ना त्याशिवाय दुसरं कुठलंही पुस्तक वाचायला तिला आवड नव्हती. तिची आई आणि मोठ्या भावाला मात्र आवड नव्हे तर वाचनाचे वेड होते. तिच्या आईला तर वाचायचं वेड होतं आणि भावाला सुद्धा वाचायचं वेड होतं. तिच्या आईने बऱ्याच वेळा वाचनाकडे तिचे मन वळवण्याचा काय केला होता, प्रयत्न केला होता. आपल्या अभ्यासाशिवाय, बघा तुमच्या अभ्यासाशिवाय दररोज काय सांगितलंय, अभ्यासाशिवाय दररोज किमान 2 पाने अवांतर वाचावी. काय सांगितलं, अभ्यास तुम्हाला करायचाच आहे, त्यामुळे तुम्हाला रिडिंग करायचीच आहे, तुम्हाला ते अळबळ करावंच लागतं. पण त्या व्यतिरिक्त तुम्ही काय करावं लागतं, तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, तुम्हाला अवांतर वाचायचं, दुसरी कुठल्याही विषयाची किंवा दुसऱ्या विषयांची किंवा इतर विषयांची पुस्तकं किंवा 2 पानं तुम्हाला वाचायची, असं तिचं मत होतं. खूप प्रयत्न करूनही सोनालीला अवांतर वाचनासाठी प्रवृत्त करण्याकरिता आईला यश येत नव्हतं. मग काय झालं बघा पुढे, एका सुट्टीमध्ये तिच्या आईने एक गोष्टीचे पुस्तक तिच्या हातात दिले आणि तिला सांगितले, सोनाली, मला एका शाळेत पाहुणी म्हणून बोलवलं आहे, तिथे मुलांना मी एक गोष्ट सांगणार आहे. काय सांगणार आहे मी? गोष्ट सांगणार आहे. मला खूप काही गोष्टी माहित आहेत, पण कोणती गोष्ट सांगू ते मला काही समजत नाही. असं कोण म्हणालं? आई म्हणाली तिच्या मुलीला, सोनालीला.
पण या पुस्तकातली एक गोष्ट सांगावी असं मला वाटतंय. काय म्हटले? हे पुस्तक तू घे आणि या पुस्तकातली कुठली तरी गोष्ट मला सांगावी वाटत आहे. तू काय कर, यामधली एक छानशी गोष्ट मला निवडून दे. आता निवडून दे म्हटलं काय करावं लागेल? तिला सर्व गोष्टी वाचाव्याच लागतील. जोपर्यंत ती वाचत नाही तोपर्यंत तिला कळणार नाही कोणती गोष्ट आईला आपल्याला निवडून द्यायची आहे, सिलेक्ट करून द्यायची आहे. मी तीच गोष्ट शाळेमध्ये सांगेन, असं कोण म्हणालं? आई म्हणाली. आता मात्र असं म्हटल्यानंतर सोनालीला शाळेत बाईंनी सांगितलेलं आठवलं. काय आठवलं? आपण सर्वांना काय केली पाहिजे? मदत केली पाहिजे. या मदतीची सुरुवात घरापासूनच करायची आहे. घरातच आपण एकमेकांना मदत करायची आहे. प्रत्येक कामामध्ये आपण एकमेकांना मदत करू शकतो. मदत करण्याने काय होतं? आपल्याला आनंद होतो, पण दुसऱ्याचा आनंद हा आपल्याला समाधान सुद्धा देऊन जातो. लक्षात घ्या. आणि तुम्ही सुद्धा एकमेकांना मदत करा. जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा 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 तुम्ही एकमेकांना मदत केलीच पाहिजे. तुम्ही घरी असा किंवा इतर ठिकठिकाणी कोणकोणती मदत करता त्याची तुम्हाला नोंद ठेवायची आणि ती दर शनिवारी दाखवायची, असं त्यांचा शाळेमध्ये उपक्रम होता. सोनालीने काय केलं? आतापर्यंत बऱ्याच नोंदी वहीत केल्या होत्या. आईला मदत केली, ही एक नोंद नवीन नोंद होईल. बाई देखील सगळ्यांसमोर आपले कौतुक करतील असं सोनालीला वाटलं. तिने त्या आईचं चॅलेंज त्या ठिकाणी स्वीकारलं. <laughs> बघा, शाबासकी देतील आणि या विचाराने तिने पटकन हो म्हटलं आणि आईच्या हातातली गोष्टीतले पुस्तक घेतली. आता आईने काय झालं की आईने तिला दिलेल्या पुस्तकात छोट्या छोट्या गोष्टी होत्या, सगळ्या लहान लहान गोष्टी होत्या. खूप मोठ्या अशा गोष्टी होत्या का? नाही, छोट्या गोष्टी कथा होत्या. नुसत्या कथांची नावे वाचून कोणती कथा निवडावी हे तिला कळत नाही. हे कळेनाच, साहजिकच आहे. नुसत्या गोष्टीचं नाव असं तुम्हाला कळेल का कोणती गोष्ट निवडायची? नाही कळणार. शेवटी तिने काय केलं? ना इलाजाने काय केलं तिने? ना इलाजाने, बरोबर, विदाउट हर कन्सेंट किंवा विदाउट हर will, ना इलाजाने तिने काय केलं सांगा बरं? तिने एक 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 करून जवळजवळ 10 कथा वाचल्या. किती कथा वाचल्या? 10 कथा तिने वाचल्या. अवघ्या 1-1.5 तासात सारे पुस्तक वाचून झाले. खरे तर प्रथम तिला फार कंटाळवाणे वाटले होते, पण जसजशी ती पुस्तकातल्या कथा वाचू लागली तस तशी तिला पुढची कथा काय आहे, त्यात काय लिहिले आहे हे सर्व वाचायची उत्सुकता वाढू लागली. त्यानंतर तिने ते पुस्तक केव्हा संपवले तिला कळलंच नाही. कारण गोष्टीची पुस्तके अशीच असतात. तुम्ही एक गोष्ट वाचा, तुम्हाला असं वाटणार पुढच्या गोष्टीमध्ये काय आहे, पुढच्या गोष्टीमध्ये काय, पुढे काय, पुढे काय. कथा तर सगळ्या आवडल्या, त्यातली कोणती निवडावी ते काही समजेना. ती आईकडे गेली आणि काय म्हणाली, तिच्या समोर समोर सांगितले की आई, मी सगळ्या गोष्टी वाचल्या, परंतु कुठली गोष्ट निवडावी हे मला काही समजत नाहीये, हे मला काही समजत नाहीये, मी कोणती गोष्ट निवडू. मग आईने काय केलं, कथेचा तिला प्रत्येक कथेचा थोडक्यात सारांश एका पानावर लिहिण्याला सांगितलं की सांग प्रत्येक कथेमध्ये काय दिलेलं आहे हा थोडक्यात तुम्हाला लिहून दाखव.
सोनालीने प्रथम हे काम सोपे वाटले, पण एक दोन कथानंतर पुढच्या कथेत काय ते तिला कळलंच नाही, आठवतच नव्हतं. तिने आईला मी पुन्हा एकदा पुस्तक वाचते म्हणून सांगितलं. खरे तर आज घरात आजी होती, आजोबा होते, बाबा होते, दादा होते, काकू होते, काका होते. या साऱ्यांना सोनालीकडे पाहून नवल वाटले, कारण ही पोरगी किती त्या पुस्तकामध्ये गुंग झालेली आहे. आता तिने काय केलं, एक पान घेतलं, त्या पानावर कथेचे नाव आणि त्या कथेत काय सांगितले थोडक्यात लिहिले. बघता बघता तिने पान भरले होते. ती पळतच आईकडे गेली आणि म्हणाली, आईने तिला ते पान दाखवलं. काय केलं, आईला पान दाखवलं. आई बघ, तू सांगितल्याप्रमाणे मी काय केलेलं आहे, सर्व लिहून दाखवलेलं आहे. तिने साऱ्या आईने घरातल्या सगळ्यांपुढे तिचं काय केलं, कौतुक केलं. तिचा आनंद गगनात मावेना. शाळेत गेल्यानंतर तिने आपण काल आईला काय काय आणि कशी कशी मदत केली हे सगळं तिने शाळेत सांगितलं. आणि सोबत काय केलं तिने, एक काय केलं बघा, सोबत एक कथा सुद्धा शाळेतल्या ऐकवली. कारण एवढ्या गोष्टी तिने वाचल्या त्यामुळे तिला एखादी गोष्ट लक्षात नक्कीच राहिली असेल पूर्ण जशीच्या तशी. यामुळे काय झालं की तिने आतापर्यंत कधीच अवांतर वाचन केलेलं नव्हतं. अवांतर म्हणजे काय, नेहमी व्यवस्थित शांतपणे वाचन करायचं, असं तिने वाचन कधी केलेलं नव्हतं. त्यामुळे तिला फार आनंद झाला. तिच्यामधला हा जो आमूलाग्र बदल होता तो सर्वांना आनंद देणारा होता. वर्गामध्ये प्रथम बाईंनी आईला मदत केली म्हणून तिचं अभिनंदन केलं. नंतर तिने वर्गात एवढी छान गोष्ट सांगितली म्हणून सगळ्यांनी कौतुकाने काय केलं, टीचरने तिच्या पाठीवर शाबासकी दिली. कोणाच्या, सोनालीच्या. सोनालीला खूप आनंद झाला होता. तिने आता घरातल्या शाळेच्या वाचनालयातल्या अनेक पुस्तकांचे वाचन करायचे ठरवलं. तिला वाटलं चला आता सगळी पुस्तकं वाचावी, जेवढी जमेल तेवढी पुस्तकं, तेवढ्या पुस्तकांचं तिने वाचन करावं असं तिला वाटलं. बरोबर. आईने सांगितल्याप्रमाणे तिने एक वही केली, त्यामध्ये ती आवडलेल्या ओळी किंवा एखादा प्रसंग लिहून ठेवत असे. सोनालीला प्रोत्साहन देण्यासाठी बाबांनी तिच्या वाढदिवसाला काय केलं, एक छान असे पुस्तक तिला भेट दिलं आणि सोबत तिच्या वर्गातील साऱ्याच मुला मुलींना एक एक पुस्तक भेट स्वरूपात सुद्धा दिले. सोनालीला आता पुस्तक वाचत जा असे सांगायची वेळ आहे का, गरज आहे का? नाही, कारण तिला आता कळलेलं आहे की वाचनामुळे माणसामध्ये किती बदल होतो आणि वाचन हे किती महत्वाचं आहे. बघा, अशा प्रकारे छोटीशी ती गोष्ट होती आणि सोनालीला एखादी गोष्ट सांगण्यापेक्षा तिला ती गोष्ट समजून चुकली त्या कृतीमधून. मन वळवण्याचा अर्थ होतो तयार करणे. नवल वाटणे म्हणजे आश्चर्य वाटणे. आनंद गगनात न मावणे, खूप आनंद होणे. आमूलाग्राचा अर्थ होतो बदल, मोठ्या प्रमाणात होणारा.